आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला, भाग अठ्ठावन्न. लेखिका प्रीती मंचरे. ए खडूस, ऐक ना. हम्म, बोल. तुला कधी कुठली गर्लफ्रेंड होती का? तिने थोडंसं कचरतच विचारलं आणि त्याची पुढे चालणारे पावले जागीच थांबली. त्याने मागे वळून बारीक डोळे करून तिच्याकडे पाहिलं. अरे म्हणजे आत्ता नाही, कॉलेज लाईफमध्ये विचारते आहे मी. म्हणजे बघ ना, तू एवढा गुड लुकिंग आहेस, हँडसम आहे, कोणतीही मुलगी सहज फ्लॅट होईल की तुझ्यावर. असाच तर आहेस तू, म्हणून विचारलं. ती लगेच त्याला लाडीगोडी लावत म्हणाली. तुला मी एवढा हँडसम वाटतो का? तो मिश्किल नजरेने तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला आणि त्याच्या त्या नजरेने ती गडबडलीच. हो म्हणजे आहेसच की. आता ती नताशाच बघ ना, किती वेडी झाली होती तुझ्यासाठी, म्हणून आपलं विचारलं. कोणी स्पेशल असेल तर सांग हा. ती डोळे मिचकावत मस्करीच्या सुरात म्हणाली आणि त्याला मात्र थोडासा रागच आला. त्याने रागात तिच्याकडे पाहिलं, कारण तिने नताशाचा विषय काढलेला त्याला अजिबात आवडला नव्हता. नाही, नव्हती कोणी, तो थोडासा गुस्सातच तोंड फिरवत म्हणाला. का? का नव्हती? म्हणजे तुला कोणी आवडली नाही की तू कोणाला आवडला नाहीस? ती त्याच्यासमोर जात म्हणाली. तसं त्याने रोखून तिच्याकडे पाहिलं. हॅलो, शौर्य सूर्यवंशी आहे मी. मी कोणाला आवडणार नाही हे शक्यच नाही. कॉलेजमधल्या मुली मागे पुढे फिरायच्या माझ्या, समजलं ना? पण मीच कधी भाव दिला नाही कोणाला. तो एकदम ॲटिट्यूडमध्ये आणि जॅकेटची कॉलर टाईट करत म्हणाला आणि तिने भुवया उंचावून त्याच्याकडे पाहिलं. अच्छा, म्हणजे मुली तुझ्या मागे पुढे फिरायच्या तर, पण मग तू त्यातल्या एकीलाही होकार का नाही दिला? काही प्रॉब्लेम होता का तुझ्यात? ती थोडं तिरप्या नजरेने त्याला वरून खाली पाहत म्हणाली. कसला प्रॉब्लेम? त्याने बारीक डोळे करून विचारलं. नाही म्हणजे एवढ्या मुली मागे पुढे फिरायच्या तरी तू त्यांना भाव देत नव्हतास ना, म्हणून मला वाटलं तुझी चॉईस थोडी वेगळी आहे की काय, ती म्हणाली आणि आता त्याचे डोळेच विस्फारले. तुला काय म्हणायचं आहे की मी गे आहे? तो विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हणाला. हा म्हणजे अगदी तसंच नाही, पण थोडंसं वाटलं मला, ती जीभ चावत हळूच म्हणाली आणि त्याचे डोळे जास्तच मोठे झाले. तुझ्या तर थांब सांगतो तुला, तो म्हणाला आणि तिला पकडायला तिच्या मागे पळाला, पण त्याच्या आधीच ती तिथून सटकली होती. आता ती पुढे आणि तो पाठीमागे असा त्यांचा खेळ चालू होता.
ए खडूस, सॉरी ना, मी मस्करी करत होते. ती बाहेरच्या गार्डनमधल्या सोफ्या सोफ्याच्या अवतीभोवती फिरत म्हणाली. अच्छा मस्करी का? थांब तुला दाखवतो आता मस्करी कशी असते ते. तो म्हणाला आणि त्याचा तो पवित्रा पाहून ती आता मात्र घाबरली आणि आणखीनच फास्टमध्ये इकडून तिकडे पळू लागली. नंदिनी थांब, हाताला लागलीस ना मग बघ हां. तो तिला पकडण्याचा प्रयत्न करत म्हणाला. पण ती इकडून तिकडे पळतच होती, त्याच्यामुळे त्याच्या हाताला काही लागतच नव्हती. दोघांचा हा खेळ बराच वेळ रंगला होता. ती आता पूर्णपणे थकली होती, तरी मात्र माघार घ्यायला तयार नव्हती. त्याने मात्र याच संधीचा फायदा घेत पटकन पाठीमागे जाऊन तिच्या कमरेला मिठी मारली. तशी ती आता घाबरली आणि सुटण्याचा प्रयत्न करू लागली. त्यातच तिचा तोल गेला आणि ती त्याच्यासकट खाली पडली आणि सोबत तोही तिच्या अंगावर पडला. अचानक तिचं हसू मावळलं. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे केले. आरपार पाहणारी नजर पाहून तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. केस मागे करताना तिच्या गालावर होणारा त्याच्या बोटांचा हलका स्पर्श तिच्या अंगावर शहारा आणून गेला. दोघेही एकमेकांच्या नजरेत अडकले होते. त्यांना तर भानही नव्हतं ते कुठे आहेत ते. बायको, तुला माहीत आहे का, मला तुझे हे पाणीदार डोळे खूप जास्त आवडतात. स्पेशली जेव्हा तू हसतेस ना तेव्हा खूप जास्त. तो तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला आणि त्याच्या तोंडून आपलं कौतुक ऐकून तिच्या गालावर लगेच लाजेची लाली पसरली. त्याने हळुवार तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली तसे तिने डोळे उघडले तर तो गालात हसत तिलाच पाहत होता. तशी तिने लाजून परत नजर खाली केली. तेवढ्यात कसला तरी आवाज आला आणि दोघेही भानावर आले. त्यांना जाणीव झाली की ती खाली झोपलेली आहे आणि तो अजूनही तिच्यावर पडला आहे. तिला आता अवघडून आल्यासारखं वाटू लागलं. शौर्य, उठ ना, कुणी पाहिलं तर काय म्हणेल? ती त्याच्या छातीवर दाब देत म्हणाली. इथे कोणालाही आपल्याकडे पाहायला वेळ नाहीये, सध्या सगळे आपल्यातच बिझी आहे. तो उठून उभा राहत म्हणाला. त्याने तिला हात दिला तसं ती त्याचा हात धरून उभी राहिली. तिने सगळीकडे नजर फिरवली आणि तिचे डोळेच विस्फारले, कारण सगळीकडे लव्ह बर्ड्स बसलेले होते आणि प्रत्येकजण खरंच आपल्यातच बिझी होता. कोणी गळ्यात हात टाकून बसलं होतं तर कोणी तर कोणाचा खुलेआम रोमान्स चालू होता. ते सगळं पाहून तिने लाजून नजर वळवली आणि उगाच इकडे तिकडे पाहू लागली. तसा तो खळखळून हसला. तिने मात्र आता चिडून त्याला एक फटका मारला आणि चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवून खुदकन गालात हसली.